सिडको महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक Vijay Singhal यांनी गुरुवारी 7 मार्च रोजी सिडकोच्या विविध प्रकल्पांना भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी प्रकल्पाची अंमलबजावणी वेगाने व्हावी याकरिता संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. सिडकोचे गृहनिर्माण, प्रस्तावित युनिट मॉल, लॉजिस्टिक पार्क इत्यादी प्रकल्प हे प्रगतीपथावर आहेत. या प्रकल्पाच्या भौतिक प्रगतीचा आढावा घेण्याकरिता प्रकल्पस्थळांना भेट देण्यात आले. सर्वसामान्य नागरिक, स्थानिक कारागीर, व्यावसायिक, प्रकल्पबाधित अशा विविध घटकांच्या हिताच्या दृष्टीने MTHL Ulwe junction site, प्रस्तावित युनिट मॉल, भूमिपुत्र भवन, बामण डोंगरी गृहनिर्माण योजना, उलवे सागरी मार्ग, JNPA व सिडको अधिकार क्षेत्रातील कनेक्टिव्हिटी, उलवे व द्रोणागिरी नोड आणि लॉजिस्टिक पार्क या प्रकल्प स्थळांना भेट दिली. हे प्रकल्प महत्त्वाचे असल्याने या प्रकल्पाची अंमलबजावणी वेगाने व नियोजित वेळेत व्हावी याकरिता संबंधितांना निर्देश देण्यात आले आहे. आवाज टुडेसाठी प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.